आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
Jamner तालुक्यातील तळेगावात चोरट्यांचा धुमाकूळ. एकाच रात्रीत तीन घरफोड्या, लाखोंचा ऐवज लंपास, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. नमस्कार, आपण पाहत आहोत MJ news. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. तळेगाव परिसरात चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घालत एका रात्रीत तीन घरफोड्या केल्या. दोन गाड्या चोरण्याचाही प्रयत्न केला. यामध्ये सोने, चांदी आणि रोकड मिळून लाखोंचा अवैध चोरट्यांनी लांबवला आहे. या घटनामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील काही महिन्यात झालेल्या घरफोड्या पाहता चोरटे जेरबंद न झाल्याने किंवा पकडण्यात पोलीस यशस्वी न झाल्याने चोरट्यांची हिंमत वाढली आहे. चोरट्यांची हिंमत वाढली आहे का, असा सवाल मात्र नागरिकांकडून केला जात आहे. तळेगावमध्ये एकाच रात्रीत तीन घरफोड्यांमध्ये लूट झालेला मुद्देमाल आपण पाहू. मीराबाई सुरेश पालवे यांच्या घरातून 14 ग्रॅम सोने, सौर पंपासाठी व शेताच्या कंपाऊंडसाठी आणलेली 1,60,000 रोख रक्कम. गजानन देवचंद जाधव यांच्या घरातून 10 ग्रॅम सोन्याची पोत. रामलाल भडांगे यांच्या घरातून 1 लाख रोख रक्कम, 500 ग्रॅम चांदीच्या वस्तू. या व्यतिरिक्त गाड्या चोरीचा देखील प्रयत्न चोरट्यांनी या ठिकाणी केला आहे. चोरट्यांनी दोन गाड्या चोरण्याचाही प्रयत्न केला होता, मात्र एक गाडी भडांगे यांच्या घराजवळच सोडून देण्यात आली, तर दुसरी गाडी शहापूर शिवारातील शेतात सापडली. त्या ठिकाणी दारूच्या बाटल्यांचे फुगे आढळून आल्याने चोरट्यांनी तेथे मद्यपान केल्याचा संशय व्यक्त करण्यात येतो आहे. या ठिकाणी चोरीमुळे गावकरी भयभीत झाले असून तात्काळ चोरट्यांना जेरबंद करण्याची मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे. मीराबाई पालवे, गजानन जाधव आणि रामलाल भडांगे यांनी या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मात्र मागील घटनेप्रमाणेच यावेळी देखील फक्त अर्ज घेण्यात आला असून FIR दाखल करण्यात आलेली नाही, असे त्यांनी या ठिकाणी माहिती दिली. तळेगाव परिसरात मागील काही महिन्यापासून इलेक्ट्रिक व सौर पंप, बैलजोड्या, शेतातील अवजारे यांची भुरटे चोरी सुरूच असून पोलिसांकडून ठोस कारवाई होत नसल्यामुळे चोरांचे मनोबल वाढले आहे, अशी गावकऱ्यांनी तीव्र प्रतिक्रिया MJ न्यूजशी बोलताना दिली. या प्रकारावर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस अधीक्षक जळगाव तसेच पाचोरा उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी यामध्ये तात्काळ लक्ष घालून गुन्हेगारांचा शोध घेणे, बंदोबस्त वाढवणे आणि FIR दाखल करून कारवाई करणे यासाठी तातडीचे पावले उचलावीत, अशी ग्रामस्थांकडून जोरदार मागणी तळेगाव परिसरात केली जात आहे.